नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज मस्त मनोरंजनातून आपण काय शिकणार आहोत? काळ व त्यांचे प्रकार. आपल्याला संगीत सगळ्यांना आवडतं, कविता सगळ्यांना आवडते, म्हणायला आवडते, पण त्यातून जर अभ्यास झाला तर किती छान ना. आज आपण जे आपल्याला डोक्याला काळ ओळखायचा म्हटलं की 12 काळ आहेत आणि त्या 12 काळातलं वाक्य कोणतं आहे, कोणत्या प्रकारचं आहे हे ओळखायचं म्हटलं की आपले सोपा घटक असून सुद्धा मार्क जातात. आपण पाचवीला अगदी शिकलेलो आहोत. काळ म्हणजे काय, क्रिया केव्हा घडली हे ज्या शब्दावरून कळतं, क्रिया केव्हा घडली हे ज्या शब्दावरून कळतं तो शब्द काय असतो, काळ दर्शवणारा असतो आणि तो असतो क्रियापद. आपल्याला काळ कशावरून ओळखता येतो? क्रियापदावरून काळ ओळखता येतो. क्रियापदावरून काय ओळखता येतो? काळ ओळखता येतो. हे रिकाम्या जागेसाठी सुद्धा विचारलं जातं. मग आता क्रिया केव्हा घडली, आता चालू आहे का घडून गेली की घडणार आहे, हे ज्याच्यावरून समजतं त्याला आपण काळ असं म्हणतो. काळाचे प्रकार 12 आहेत. आपल्याला मुख्य प्रकार 3, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. वर्तमान काळ म्हणजे काय, आत्ता घडलं. भूतकाळ म्हणजे काय, घडून गेलं. आणि भविष्यकाळ म्हणजे होणार आहे, घडणार आहे, अशा पद्धतीनं. आणि हे आपण पाचवीत शिकलेलो आहोत. आता आपण इथे एक त्या काळांवर आधारित गीत रचना केलेली आहे. त्यातले क्रियापदांचे जे प्रत्यय आहेत, म्हणजे क्रियापद कशा स्वरूपाचं असतं, हे याची रचना कशी असते, त्याच्यावरून आपल्याला काळ ओळखता येतो. मग आता आपण हे गीत म्हणता म्हणता आपण काळ शिकूया. काळ मजला सांगे, काळ मजला सांगे, क्रिया घडली केव्हा, खाते बसते उठते वर्तमान तेव्हा, खाते बसते उठते वर्तमान तेव्हा. म्हणजे साध्या वर्तमानात काय असतं, क्रियापद कशी असतात, तो, ते, ता, ती असं. खाते बसते उठते वर्तमान तेव्हा, खाते बसते उठते वर्तमान तेव्हा. ह्या दोन ओळी लक्षात ठेवायच्यात. आता पुढचं बघा.
क्रिया घडून गेली तेव्हा कोणता काळ, क्रिया घडून गेली तेव्हा कोणता काळ, उठले खाल्ले गेले मज सांगे भूतकाळ, उठले खाल्ले गेले मज सांगे भूतकाळ. मी उठले, मी खाल्लंय, मी जेवलो, मी अभ्यास केला, मी राहिलो. ल ला ली ले हे जे प्रत्यय असतात, ल ला ली ले ल्या असे जे प्रत्यय असतात त्यावेळेस कोणता असतो? भूतकाळ. मग आपण हे लक्षात, उठले खाल्ले गेले मज सांगे भूतकाळ, ह्या ओळी लक्षात ठेवायच्या. घडणार क्रिया केव्हा कोण सांगेल तुला, घडणार क्रिया केव्हा कोण सांगेल तुला, करेन खाईन जाईन भविष्य सांगेल मला, करेन खाईन जाईल भविष्य सांगेल मला. मग भविष्य कोणतं, भविष्य काळ कोणता सांगणार? करेन, खाईन, एन, इन, इल असे जे शब्द असतात ते काय असणार? भविष्य सांगणार, साधा भविष्य काळ. म्हणजे बघा, उठते बसते खाते पिते राहते हे वर्तमान काळ. खाल्ले गेले उठले बसले राहिल्या त्या गेल्या त्या हे काय आहे? भूतकाळ. करीन खाईन बसेल उठेल जाईन हे काय आहे? भविष्यकाळ. बघा आपण ह्या ओळी लक्षात ठेवलेल्या आहेत. हे काय आहे? हा काळ कोणता आहे? साधा वर्तमान काळ. हा काय आहे? भूतकाळ. आणि हा आहे भविष्यकाळ. आता आपण मुख्य प्रकार 3 शिकलेलो आहोत. आता पुढचं नीट लक्ष द्यायचं, मी वाक्य घेईन त्यावेळेस आपल्याला स्वतःला तुम्हाला उत्तर सांगता आलं पाहिजे. खाऊन झाले नाही क्रिया चालू आहे, खाऊन झाले नाही क्रिया चालू आहे, अपूर्ण वर्तमानात अजून जेवत आहे, अपूर्ण वर्तमानात अजून जेवत आहे. खाऊन झाले नाही, क्रिया पूर्ण झाली का? नाही, क्रिया चालू आहे. अपूर्ण वर्तमानात तू अजून जेवत आहे, हे लक्षात ठेवायचं. जेवत अपूर्ण वर्तमान म्हणजे चालू क्रिया आहे. अपूर्णला दुसरं नाव काय आहे? चालू. याला ना दुसरं नाव काय आहे? चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ. मग आता अपूर्ण वर्तमानात काळात क्रियापद कसं असणार? जेवत आहे. आपण क्रियापदांच्या प्रकारामध्ये शिकलेलो आहोत. याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद असतं आणि या मुख्य तीन मध्ये एकच क्रियापद असतं.
मी जेवतो, मी खातो, मी बसतो, मी गेलो, मी राहिलो, एकच क्रियापद असतं. पण अपूर्ण वर्तमान काळ आणि इथून पुढच्या सगळ्या प्रकारांमध्ये संयुक्त क्रियापद असतं. हे सहाय्यकारी क्रियापद आणि हे मुख्य क्रियापद. जेवत आहे, खात आहे, बसत आहे, उठत आहे, हे काय आहे? अपूर्ण वर्तमान काळ. मग ह्या ओळी लक्षात ठेवायच्या. खाऊन झाले नाही, क्रिया चालू आहे, अपूर्ण वर्तमानात तो अजून जेवत आहे. मग जेवण्याची क्रिया घेतली एक्झाम्पल म्हणून. तो अभ्यास करत आहे, तो जेवत आहे, तो झोपत आहे, हा तो कोणती क्रिया करत आहे, अशा पद्धतीची ज्यावेळेस क्रियापद असतात त्यावेळेस ती कशी असतात? अपूर्ण वर्तमान काळाची असतात. मग आता आपण याच्या पुढचं जे गीत आहे ते लगेच बघणार आहोत. पुढचे काळ शिकण्यासाठी आपण ह्या ओळी लक्षात घेऊया. भूतकाळ चालू होता तेव्हा जेवत होता बाळ. भूतकाळ चालू होता तेव्हा जेवत होता बाळ. जेवत होता, जेवत होता, झोपत होता, खात होता, राहत होता, करत होता, हे क्रियापद संयुक्त लक्षात ठेवा. करत होता, मी गेलो तेव्हा तो जेवत होता, त्याची क्रिया भूतकाळात होती पण ती चालू होती, चालू भूतकाळ. इथं काय? जेवत होता, जेवत होता, खात होता, राहत होता, संयुक्त क्रियापद आहे बघा. हे सहाय्यकारी आणि हे मुख्य. भूतकाळ चालू होता तेव्हा जेवत होता बाळ, खात असेल तेव्हा अपूर्ण भविष्यकाळ, खात असेल तेव्हा, खात असेल तेव्हा अपूर्ण भविष्यकाळ. मी आता जाईन ना तेव्हा तो खात असेल, मी आता जाईन ना तेव्हा तो अभ्यास करत असेल. खात असेल, करत असेल, राहत असेल, असे राहत असेल, खात असेल. अपूर्ण भविष्यकाळ, खात असेल, राहत असेल, जेवत असेल. काय? अपूर्ण भविष्यकाळ, क्रिया अपूर्ण होणारे भूतकाळ म्हणजे भविष्यकाळात तो खात असणार आहे, त्याचं पूर्ण झालेलं नसणार. मी आता जाईन तेव्हा तो खेळत असेल, खेळत असेल, राहत असेल, जेवत असेल, अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ. यावेळी मग लक्षात ठेवायचा.
ह्या खात असेल. आता पुढचं बघू. खाल्ले आहे सांगे, मी खाल्लंय, मी खाल्ले आहे, आता मला नको. मी अभ्यास केला आहे, मी झोपलो आहे, मी काम केले आहे, केले आहे, राहिले आहे, जेवलो आहे, जेवलो आहे, खाल्ले आहे. हे शब्द लक्षात ठेवायचे. क्रिया पूर्ण झाली वर्तमानातली, याला म्हणायचं खाल्ले आहे, राहिले आहे, झोपले आहे, खाल्ले आहे. इथं सगळं संयुक्त क्रियापद. जेवलो आहे, केले आहे, हे काय पूर्ण वर्तमान काळात क्रिया पूर्ण झाली आहे. हा शब्द काय सांगतो आपल्याला? वर्तमान. आणि खाल्ले आहे पूर्ण झाली क्रिया, पूर्ण वर्तमान काळ. खाल्ले आहे सांगे पूर्ण वर्तमान, जेवलो होतो तेव्हा पूर्ण झाला भूतकाळ. जेवलो होतो, खाल्ले होते, झोपले होते, करले, केले होते, केले होते. इथं सुद्धा संयुक्त क्रियापद आहे. जेवलो होतो पूर्ण, जेवलो होतो, जेवलो होतो, मी जेवलो होतो. मी जाईन तेव्हा त्याचं जेवण जेव्हा पूर्ण झालेलं असेल, तो जेवला होता. मी गेले तेव्हा तिथे तो जेवला होता. मी पोचले तेव्हा तो खेळला होता. खेळलो होतो, झोपलो होतो, राहिलो होतो, जेवलो होतो. भूतकाळात क्रिया पूर्ण झाली म्हणून पूर्ण भूतकाळ. आपल्याला हे शब्द लक्षात ठेवायचे, बेसिक संकल्पना की क्रिया भूतकाळात पूर्ण झाली हे कळलं की पूर्ण भूतकाळ, क्रिया चालू आहे असं कळलं की ते अपूर्ण काळातलं. आणि मग होता, केला होता, राहिला होता, जेवला होता, हे सगळे काय आहेत? भूतकाळी शब्द आहेत. आणि मग आता भविष्य काळासाठी आपल्या पुढच्या दोन ओळी आपण लगेचच पाहणार आहोत. पुढचा राहिलेला काळ बघूया आपण या ओळीतून. जेवलो असेल सांगेल, जेवलो असेल सांगे, पूर्ण भविष्य काळ. भविष्य काळात मी जेवलेलो असेल, तू येशील तेव्हा मी उठलेलो असेल, तू येशील तेव्हा मी खेळलेलो असेल, तू येशील तेव्हा मी झोपलेलो असेल. झोपलेलो म्हणजे पूर्ण झाली, जेवलो असेल, पूर्ण क्रिया झालेली, जेवलो असेल. जेवत असेल म्हटल्यानंतर काय होईल? जेवत असेल, खात असेल, चालू क्रिया आहे. जेवलो असेल सांगे पूर्ण भविष्य काळ. इथं कोणती क्रियापद लक्षात घ्यायची? जेवलो असेल.
जेवलो असेल. आता आपल्याला हे शब्द लक्षात ठेवलेले आहेत तुम्ही आणि त्याच्यावरून वाक्य सोडवता आलं पाहिजे. जेवलो असेल, जेवलो असेल सांगे पूर्ण भविष्य काळ, खात असतो तेव्हा येतो रीती वर्तमान. मी नेहमी खात असतो, मी नेहमी झोपत असतो, मी नेहमी जेवत असतो, मी नेहमी खेळत असतो, खेळत असतो, खात असतो, बसत असतो, उठत असतो, रीती वर्तमान. त काय वर्तमान, खात असतो नेहमी सतत. रीती पद्धत, रीती म्हणजे काय पद्धत, रीती वर्तमान काळ, खात असतो, खात असतो, खात असतो तेव्हा येतो रीती वर्तमान. ह्या ओळी लक्षात ठेवायच्या. जेवलो असेल तेव्हा पूर्ण भविष्य काळ, खात असे सांगे भूतकाळी पद्धत, खात असे सांगे भूतकाळी पद्धत. पद्धत म्हणजे काय? रीत, रीत. आणि मग खात असे, मी खात असे, मी खूप अभ्यास करत असे. आपण आपल्या मुलांना सांगताना किंवा नवीन पिढीला सांगताना मी खूप अभ्यास करत असे, मी खूप काम करत असे, मी खूप जेवत असे, असं आपण जेव्हा सांगतो त्यावेळेस असतो रीती. सतत क्रिया घडली, सतत क्रिया घडते वर्तमानात तेव्हा रीती वर्तमान काळ. सतत क्रिया घडत होती भूतकाळात तेव्हा रीती भूतकाळ. आणि पुढचं करत जाईन, खात जाईन, बसत जाईन, उठत जाईन, सांगे मजला भविष्याची रीत. बघा, करत जाईन सांगे मजला भविष्याची रीत, करत जाईन सांगे मजला भविष्याची रीत. रीती भविष्यकाळ, करत जाईन, मी आता इथून पुढे अभ्यास करत जाईन. जाईन हा शब्द भविष्यकाळ आणि करत जाईन संयुक्त क्रियापद. करत जाईन, खात जाईन, उठत जाईन, बसत जाईन, वाचित जाईन. आता इथून पुढे मी वाचित जाईन. आता नाही वाचलं पण आता इथून पुढे मी वाचत जाईन. सतत क्रिया घडणारी असेल तेव्हा रीती काळ असतो. रीती, रीत म्हणजे पद्धत. मी करत जाईन, खात जाईन, बसत जाईन, उठत जाईन. अशा पद्धतीनं आपण काळांचे 12 प्रकार शिकलेलो आहोत. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. साध्यामध्ये अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ.
पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ आणि रीती वर्तमानकाळ, रीती भूतकाळ आणि रीती भविष्यकाळ ही क्रियापद सुद्धा तुम्हाला पुढे लिहून दिलेली आहेत. ते गीत जर पाठ केलं तर तुम्हाला ते अतिशय सोपं होऊन जाणार आहे. आणि गाणं तुम्ही लिहून घेतलंही असेल किंवा आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा ते येणार आहे. त्यामुळे तुम्ही रोज जर कवितेसारखं ते गाणं म्हटलात तर तुमचे हे काळावरचे जे मार्क आहेत ते जाणार नाहीत. आपण याच्यावर आधारित काही नमुना उदाहरणं या गीताचा वापर करून जे शिकलेलो आहोत त्याच्यावर येतंय का पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला आता आपण जे गीत शिकलेलो आहोत आणि जे काळ शिकलेलो आहोत त्याचा वापर इथे कसा करता येईल ते आपण बघणार आहोत. नमुना उदाहरणं काही घेतलेली आहेत, याच्यापेक्षाही काही उदाहरणं अधिक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक असते त्या टेस्टमध्ये देखील दिलेली असणार आहेत, ती सुद्धा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ही क्रियापद एकदा 12 काळ आहेत त्यांचे क्रियापद जर तुम्ही लिहून काढले एक 4-10-5 वेळा तर तुम्हाला हे नक्की लक्षात येणार आहे. आता बघा, आणि त्याच्याही पेक्षा बेसिक कन्सेप्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. बघा, मी अभ्यास करत होतो, पहिली बेसिक कन्सेप्ट लक्षात घ्या. मी अभ्यास करत होतो, करत होतो, जेवत होतो, क्रिया माझी पूर्ण झालेली नव्हती. म्हणजे अभ्यास करत होतो यावरून कळतं अपूर्ण, आणि होतो यावरून कळतं भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ, करत होतो, जेवत होतो, राहत होतो, बसत होतो असं. मी अभ्यास करत असे, क्रिया सतत घडत होती भूतकाळात. करत असे, करत असे, बघा बघा कुठे करत असे, करत असे, मी नेहमी अभ्यास करत असे. इथं बघा खात असे, करत असे, इथं करत असे भूतकाळ, भूतकाळ कळतो आणि नेहमी क्रिया घडते म्हणून रीती. पुढे रमेश शाळेत जातो, एकच क्रियापद असतं तेव्हा जातो, खातो, बसतो, उठतो, इथं तो पण येईल. खातो, बसतो, उठतो, जातो, साधा वर्तमान काळ. मी अभ्यास करत असेल, तू येशील तेव्हा मी अभ्यास करत असेल, माझी क्रिया पूर्ण झालेली नसेल. असेल काय सांगतो? भविष्यकाळ.
करत असेल, खात असेल, अपूर्ण, चालू भविष्यकाळ किंवा अपूर्ण, भविष्यात क्रिया चालू असणार. मी अभ्यास केला, एकच क्रियापद. खाल्ले, पिल्ले, राहिले, बसले, उठले, भूतकाळ. केला हे काय आहे? साधा भूतकाळ. मी अभ्यास करत आहे, अजून माझी वर्तमानातली क्रिया पूर्ण झालेली नाही आहे. काय सांगणार? वर्तमान. तोडून तोडून शिकायचं. करत आहे, क्रिया पूर्ण झालेली नाही म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. मी अभ्यास केला असेल, तू येशील तेव्हा मी अभ्यास केलेला असेल, पूर्ण केला असेल. बघा कुठे केला असेल, इथे दिसते, इथं केला असेल, पूर्ण झालेली आहे क्रिया, केला असेल पूर्ण झालेली. आणि असेल काय सांगतो? भविष्यकाळ. अशा पद्धतीनं तुम्ही जर हा चार्ट लक्षात ठेवला, गीत पाठ केलं तर तुमच्या नक्की लक्षात राहील. आपण वेगळ्या पद्धतीनं हा घटक शिकवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. पटकन पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तुमच्यासाठी जर एवढं मोफत शिक्षण मिळत असेल तर तुम्ही सुद्धा एक खारीचा वाटा उचलला पाहिजे की हा चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पाहिला पाहिजे. अशीही तुम्ही काही मला सहकार्य करू शकता, तुम्ही नक्कीच कराल अशी अपेक्षा बाळगते. तुम्ही खूप छान अभ्यास कराल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तके मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही जरूर संपर्क करा. धन्यवाद.